नमस्कार, Shalaka's recipeमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुकी वांग्याची भाजी. एकदम टेस्टी लागते आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि फास्ट ही भाजी होते. तर त्यासाठी आपण बघूया साहित्य. त्यासाठी हे लांब चिरून मी वांगे घेतलेले आहे. त्यानंतर ताजे वांगे घ्यायचे आहे. त्यानंतर मोहरी, जिरं, हळद आणि तिखट. त्यानंतर दोन मी टोमॅटो घेतले आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे. दहा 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 ते बारा लसूणच्या पाकळ्या घेतल्या, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि जिरं टाकून कुटून घेतलं आणि कोथिंबीर, मीठ आणि तेल. सर्वात पहिले आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण जिरं टाकून घेऊया. त्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. आपण कांदा पूर्ण टाकून घेतला आहे. त्यातच आपण आता लसूण पण टाकून घेऊया लगेच. ही भाजी चवीला एकदम सुंदर लागते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच यामध्ये आपल्याला वांगे देखील टाकून घ्यायचे आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला मीडियम फ्लेमवर झाकून देखील ठेवून द्यायचं. दोन मिनटं झाले आपण झाकून ठेवलं होतं. याला आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो याच्यामध्ये ॲड करायचे आणि पुन्हा याला मिक्स करत ठेवायचं. मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. ही भाजी ताजे वांगे असल्यावर खूप टेस्टी लागते. हिवाळ्यामध्ये एकदम फ्रेश वांगे येतात तेव्हा ही भाजी करायची आहे. याला आता मिक्स केलेलं आहे. आता याला मी पुन्हा झाकून ठेवते वांगे शिजेस्तोवर.
आपण याला झाकून ठेवलं आहे, काढून एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण अजून याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, तरी पण कलर खूप छान दिसतोय. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करायची आता. या भाजीमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचे दाणे ॲड करू शकता, जसे तुरीचे दाणे, वाटाण्याचे दाणे, वालाचे दाणे, पोपटचे दाणे, कशाचेही दाणे आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. आणि याला पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. दोन मिनटं झाले, आपण हे झाकण काढून चेक करूया. वांगे आपले छान शिजलेले आहे. आता गॅस फुल करून घ्यायचा आहे. गॅस फुल केला आहे. त्यानंतर याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला ॲड करायचं आहे मीठ. चवीपुरतं मीठ आपण याच्यामध्ये छान टाकून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकायचे आहे हळद. तिखट जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. मला मी साधारण दोन चमचे टाकते. नंतर याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे मसाले ॲड केलेले नाही आहे, फक्त तिखट, मीठ आणि हळदच ॲड केलेलं आहे. ही भाजी चवीला एकदम छान लागते. थोडं कोथिंबीर आणि याला एकदा पुन्हा थोडं झाकून ठेवायचं. दोन मिनटं झाले, बघू शकता तुम्ही याच्यात मी कोणत्याही प्रकारचं पाणी ॲड केलेलं नाही आहे. जे काय आहे ते वाफेवरचं पाणी जे आलेलं आहे तेच आहे. एकदम भाजी छान होते. जेव्हा आपल्याला चमचमीत आणि सुंदर खायचं, टेस्ट खायची असते तेव्हा ही भाजी करून बघा. अगदी सोपी आहे, खूप छान लागते. आपण आता याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, काय सुंदर भाजी झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशी भाजी की तोंडाला पाहिलं की तोंडाला पाणी सुटेल, पोट भरेल पण मन नाही भरणार. एकदम टेस्टी आणि चमचमीत भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करा तुम्ही करून पाहिली असेल तर. Thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बाय.